नगरपालिकेचे निकाल काही ठिकाणी आज लागतायत आणि दुसऱ्या टप्प्यातील या नगरपालिका निवडणुकांच्या मतमोजणीला काही वेळापूर्वी सुरुवात झाली आहे. मतमोजणीमध्ये पहिली नगरपालिका ही राष्ट्रवादीकडे गेलेली आहे. लातूरच्या औसा नगरपालिकेत राष्ट्रवादीने वीस पैकी बारा जागा जिंकलेल्या आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्षपद देखील राष्ट्रवादीने राखलेलं आहे. पुण्यातील दहा आणि लातूरमधील चार नगरपालिकांचा आज निकाल लागतोय. आतापर्यंत पुणे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील निवडणुका या अजित पवारांसाठी प्रतिष्ठेच्या आहेत. पहिल्या टप्प्यातील एकशे सत्तेचाळीस नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीची पीछेहाट झालेली होती. त्यामध्ये राष्ट्रवादीला मोठं नुकसान सहन करायला लागलं होतं. त्यामुळे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये राष्ट्रवादीला किती यश मिळतं याची भरपाई राष्ट्रवादी या निवडणुकांमध्ये करणार का, की भाजपच्या विजयाची घोडदौड कायम राहणार, हे आता काही वेळातच स्पष्ट होईल. मात्र पहिला निकाल राष्ट्रवादीच्या बाजूने आलेला आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार लातूरच्या निलंगा पालिकेच्या एकूण वीस पैकी भाजपनं तीन, काँग्रेसने एका जागेवर नाव कोरलेलं आहे. तर पुण्यातील जुन्नरमध्ये सोळा पैकी दोन जागांवरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकलाय.